मी हा आरोप त्यांचा अगोदरच खोडलेला आहे. ते जे सातत्याने सांगत आलेत की ही स्थगिती त्यांनी उठवली, म्हणजे आमदार वैभव नाईकांनी उठवली अशी ते सांगत आले, हे सगळं खोटं आहे. 84 आमदार महाराष्ट्रातले विरोधी गटातले यांनी एक पिटिशन फाईल केली आणि त्या पिटिशनच्या मार्फत काही कामांची स्थगिती उठली. सगळ्याच कामांची स्थगिती उठली असं नाही. ठाकरे सरकारमध्ये असताना ठाकरे सरकारने अनेक चुकीच्या पद्धतीने कामं ही त्यांच्या आमदारांना दिली होती. खरं तर तसं करता येत नव्हतं म्हणून ती कामं थांबली होती. नवीन सरकार बसलं आणि नवीन सरकारमध्ये ही जी कामं आता ते म्हणतायत की स्थगिती उठली, मुळात ही चुकीच्या पद्धतीने त्या काळात जी दिली होती ती अजूनही त्याच्यावर स्थगिती आहेच. स्थगिती सगळ्याच कामांवर उठलेली नाही, कारण का ठाकरे सरकारमध्ये अनेक चुकीच्या गोष्टी होत होत्या. जी कामं योग्य वाटली ती कामं कोर्टाच्या मार्फत 84 आमदारांच्या पिटिशनवर ही रिलीज झालेली आहेत, एकटा वैभव नाईकांच्या पिटिशनवर नाही. मी त्यांना उलटं चॅलेंज केलं होतं की जर तुमच्याकडे पुरावा असेल तर तुम्ही आम्हाला तुमच्या बँकेचं स्टेटमेंट द्या की तुम्ही कुठल्या वकिलाला पैसे दिले हे आम्हाला सांगा, की मी या वकिलाला पैसे दिले आणि म्हणून हे स्थगिती उठली असं आम्हालाही कळू द्या. असं काही झालेलं नाही. आणि सातत्याने वैभव नाईक हे जे खोटं बोलतायत की ही स्थगिती मी उठवली, माझी कामं, तुमची कामं कुठली ते तरी सांगा. परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये जर तुम्ही ऐकलं असेल, अचानकपणे 40 कोटीचा फिगर आला. हा 40 कोटीचा फिगर आला कुठून? मी रत्नागिरी टाइम्सची जी बातमी वाचली त्याच्यामध्ये 6 कोटी 95 लाखाची कामं त्याच्यावरची स्थगिती उठली. 6 कोटी 95 लाख. आता हा 40 कोटीचा फिगर आला कुठून? ठाकरे सरकार असताना पण आम्हाला 40 कोटीचा फिगर कधी कोणी सांगितला नव्हता. मी जेव्हा सातत्याने पाठपुरावा करतोय तेव्हा मला लक्षात आलं की आमदार वैभव नाईक हे निधी आणण्यामध्ये सपशेल फेल गेलेले आहेत. त्यांना प्रशासनच कळलेलं नाही, त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन कळलेलं नाही, निधी आणायचा कसा हेच त्यांना कळलेलं नसल्यामुळे हा प्रॉब्लेम चालला आहे मतदारसंघामध्ये. ते जे सांगतात ही आमची कामं आहेत आणि मी ज्या कामांचं भूमिपूजन करतोय त्याच्यातला फरक त्यांना सांगतो. सन्माननीय खासदार राणेसाहेब, केंद्रीय मंत्री, त्यांच्या लेटरहेडवर, कारण का ते जिल्हा नियोजनाचे पण सदस्य आहेत, त्यांच्या लेटरहेडवर दिलेली कामांनाच मी माझं काम सांगतोय. ती जी DPDCमध्ये जी मंजूर होत आहेत ती आणि सन्मान्य पालकमंत्र्यांच्या सहीवर जी काय मंजूर होत आहेत. पक्ष म्हणून वेगळी जी काय आमच्याकडे कामं आम्हाला देण्यात सांगितली होती तीच कामं आम्ही दिली. ती कामं आम्हाला मान्यता मिळून आम्ही आलो आणि त्यांचीच भूमिपूजन आम्ही करतोय. वेगळं माझं निलेश राणे म्हणून वैयक्तिक काम असं एकही माझ्या हातातून भूमिपूजन झालेलं नाही. सगळं राणेसाहेबांच्या लेटरहेडवर आलेली कामं आहेत, सन्मान्य पालकमंत्र्यांनी दिलेली कामं आहेत. हा फरकच वैभव नाईकांना कळत नसल्यामुळे आम्ही जे सातत्याने त्यांच्यावर टीका करतो की त्यांना आमदारकीच त्यांची कळलेली नाही. चौथी गोष्ट, त्यांनी बजेटची पुस्तकं आणून ठेवली होती त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये. आता बजेटची पुस्तकं फक्त आणून ठेवली होती, त्याच्यातलं पान कुठलं बघायचं ते सांगितलंच नाही. मला खात्री आहे त्यांना बजेटचं काही कळत नाही, मला खात्री आहे. आणि मी स्वतः फायनान्सचा स्टुडंट आहे. त्यांनी कधी माझ्याबरोबर स्पर्धा लावावी, माझं चॅलेंज आहे. त्यांनी फक्त राज्याचं बजेट घेऊन बसावं, मी देशाचं आणि राज्याचं बजेट घेऊन बसतो आणि त्यांना बजेट काय असतो ते समजून सांगतो, त्यांना शिकवतो बजेट म्हणजे काय. तुम्ही जो प्रश्न विचारला होता आणि त्यांची जी पत्रकार परिषद झाली होती ते मी काही बातमी त्याच्यात काही माहिती.
जिल्हा नियोजन मंडळातील भाजपचं अस्तित्व नारायण राणेंनी आपल्या मुलाच्या स्वार्थासाठी संपवलं. sindhudurg जिल्हा नियोजन मंडळाच्या अशासकीय सदस्यांची नेमणूक 2-4 दिवसापासून जाहीर होत आली आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी खरं तर शिवसेनेला संपवण्याच्या नादामध्ये आपणच जिल्हा नियोजन संपली हे कालच्या नियुक्तीवरून दिसून आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना फक्त 4 पदं आणि इतर शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांना मात्र 8 पदं आणि त्यामुळे भाजपचं अस्तित्व ज्याप्रमाणे राणेंनी आपल्या स्वार्थासाठी आपल्या मुलांच्या राजकीय भवितव्यासाठी काँग्रेस या जिल्ह्यात ते संपवले, आपला पक्ष संपवला, तसंच आपल्या दोन्ही मुलांच्या स्वार्थासाठी शिंदे गट आणि राष्ट्रवादी गटाशी एकी साधण्याच्या दृष्टीने आपल्या मुलग्यांना कुठेतरी राजकीय भवितव्यामध्ये ते मदत करतील ह्या हिशोबाने जिल्हा नियोजनमध्ये आज भाजपचं अस्तित्व संपलेलं आहे. एकीकडे शिवसेना संपवण्याच्या नादामध्येच खरं तर या जिल्ह्यामध्ये भाजपचे जेव्हा शिवसेना भाजप होते तेव्हा खरं तर 5 सदस्य स्वीकृतमध्ये या ठिकाणी होते, परंतु आज स्वतःला स्वतःचा मोठा पक्ष समजतात, स्वतःची या जिल्ह्यामध्ये 6-6 लाख मतं आहेत म्हणून सांगतायत, परंतु आज जिल्हा नियोजनमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांची स्थिती काय आहे हे आपल्याला निश्चित कळेल आणि येणाऱ्या काळामध्ये हे भाजप संपवल्याशिवाय ही मंडळी राहणार नाही. आणि खरं तर माझं भाजपच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना, भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना की तुम्ही तुमचं अस्तित्व वेगळं ठेवा, कारण हे स्वतःच्या पक्षाच्या स्वार्थासाठी काही मंडळी एकत्र आलेली आहेत आणि ती आता आपलं स्वतःचं अस्तित्व या जिल्ह्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतायत. परंतु या जिल्ह्यातील जे कार्यकर्ते कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असो, ते काम करतात, त्यांना न्याय मिळायला पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.